वसमत तालुक्यातील पांगरा शिंदे या ठिकाणी श्री रोकडेश्वर मंदिर या ठिकाणी आमदार राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान यांच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला आमदार राजूभैया नवघरे यांच्या पत्नी वर्षाताई नवघरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्ष कांचनताई शिंदे यांच्या उपस्थितीत सर्व महिलांना विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती वाण म्हणून देण्यात आली आणि सर्व महिलांनी या कार्यक्रमाला प्रचंड प्रतिसाद दिला होता.
दिवस झालं वर्षा वहिनी, कांचनताई, ऋतुजाताई आणि त्यांची टीम प्रत्येक गावामध्ये, मतदारसंघातील प्रत्येक खेडोगावामध्ये जाऊन हळदी कुंकवाचा समारंभ साजरा करत आहेत. आपल्याला माहित आहे राजूभैया नवघरे त्यांचा दरबार असतो, आता त्यांच्या नावाचाच राजा आहे तर त्यांचा राजदरबार वसमतला असतो आणि त्यांची प्रजा त्यांच्या ज्या अडचणी आहेत होतो. आणि त्यातलं मेन आकर्षण म्हणजे आपल्या बायकांचा हळदी कुंकवाचा सण. आणि असाच समारंभ वर्षा वहिनींनी चोवीस जानेवारीला वसमत येथे केला होता त्यांच्या निवासस्थानी. आणि त्या समारंभाला माझ्यासह हजारो महिला वसमतच्या उपस्थित होत्या. सगळ्यांना विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन त्यांनी सन्मानित केलं. पण त्यांच्या मनात विचार आला की या वसमतमध्ये आहेत त्या माझ्यापर्यंत येऊ शकल्या, पण माझ्या मतदारसंघातील अशा बऱ्याच महिला आहेत ज्या माझ्यापर्यंत येऊ शकत नाही, तेव्हा एक कुटुंब प्रमुख म्हणून मला त्यांच्यापर्यंत जाणं गरजेचं आहे.
कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. म्हणून तुम्हा सर्वांना अंगणवाडी असो, अंगणवाडी ताई असो, आशा वर्कर ताई असो, आपल्या कुठली कुठलीही अडचण असो, माझ्या वतीने आणि आपल्या तुम्हा सर्वांच्या वतीने मी वर्षाताईंना या कार्यक्रमाच्या माध्यमातून विनंती करते की वर्षाताई, तुम्ही हे वाण देते वेळेस तुम्ही जे हळदी कुंकाचं वाण आणलं माझ्या या माता भगिनींना, ते वाण देते वेळेस तुम्ही सर्व विचारांची देवाणघेवाण करण्याच्या उद्देशानंच आल्या, पण शांतपूर्वकपणे तुम्ही त्यांचं ऐकून घ्या आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा, ही एक मी या माझ्या माता भगिनींच्या मार्फत तुम्हाला विनंती करते आणि कार्यक्रमाला समोर सुरुवात करते.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.